तिकडे क्लाउड फॉर्मेशन व्हायला लागलेलं आहे आणि सूर्योदय होईल काही वेळातच. सो त्याच्यामुळे वेळेत वरती पोचायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सोंडुलकर स्वागत करतो तुमच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला दिसत असेल फक्त मीच दिसतो, काळा कुट्टा अंधार आहे. आम्ही चाललेलो आहोत kalsubai ला. नाईट ट्रेक आम्ही स्टार्ट केलेला आहे. बरेच सारे ग्रुप आहेत आणि आम्ही सध्या आहोत इकडे 5 जणं. मी आहे, कुशल आहे, शुभम आहे, त्याच्यानंतर बाजी आहे आणि अश्विन आहे. शुभम आणि अश्विनीला तुम्ही ह्या आधी हरिहर फोर्टच्या ट्रेकमध्ये बघितलेलं आहे आणि अनप्लॅन कोकणमध्ये शुभमला बघितलं आहे. आणि बाजी आणि कुशल तुम्हाला ओळखीचेच आहेत.
तिकडून पलीकडे सरळ गेले ना.
हे बघा, बाजी, कुशल आणि हे दोघं इकडे आहेत.
हाय गाईज,
सो आपल्याला आता जायचं आहे. रात्रीचा पण ट्रेक चालू केलेला आहे, आपला चालणं चालू केलेलं आहे, कारण आपल्याला मॉर्निंगचा जो सनराईज आहे तो कॅप बघायचा आहे. वाट नाही भेटत.
ठीक आहे भावा, वाट आहे, ठीक आहे. पाऊल
हीच आहे का? आहे, हीच आहे, हीच आहे, ये इकडे. हीच आहे, मळलेली वाट आहे भावा. हे बघ ना, कितीतरी शूज आहेत. इथूनच गेले ना मग अशी ते असे वरती चढून गेले. ए बरोबर आहे रे, आहे का?
तिकडून गेले ना.
हीच आहे. हे बघ ना, सगळे शूज दिसते तिकडे. रात्रीचा ट्रेकचा हेच आहे, वाटा पटापट सापडत नाहीत. बरं, बाजी आलाय बऱ्याच दिवसानंतर. भावा कसं वाटतंय तुला?
आता ते वरती गेल्यावरच कळेल कसं वाटतंय ते, कारण खूप गॅप पडलाय मध्ये आणि एवढ्या गॅपमध्ये खूप सारे चेंजेस झालेत सगळ्यांमध्येच.
<laughs> आताच चालू झालंय. हां, बऱ्याच टाइम आहे. ऑलमोस्ट एका वर्षानंतर येतोस ना?
नाही, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये केलेला राजमाची, त्यानंतर आता डायरेक्ट kalsubai, बघूया.
ओके. रूट जसा दिसेल तसं दाखवत राहील. मॉर्निंगला एकदा झालं की उतरताना तुम्हाला रूट टोटल दाखवेलच मी. एक मोठा ग्रुप पुढे गेला आहे, असे बरेच सारे ग्रुप गेलेले आहेत पुढे. काय आलं रे, माती पडली असेल काहीतरी. माता kalsubai निवासिनी देवस्थान बारी, ही याच्याबद्दल शिखराबद्दलची माहिती आहे. ही पॉज करून तुम्ही वाचून घ्या. जर तुम्हाला इकडे यायचं असेल सो गुगल मॅप्सवरती तुम्ही सर्च करू शकता आणि त्याच्या थ्रू इथपर्यंत पोहोचू शकता. डायरेक्शन एकदम व्यवस्थित येतात.
मी सुद्धा तेच डायरेक्शन्स फॉलो करून इथपर्यंत पोचलो आहे. बारी नावाचं गाव आहे बेसला ह्याच्या. सो त्या गावातून जो ट्रेक आहे, ॲक्च्युअल ट्रेक, तो स्टार्ट होतो. गावापासून म्हणजे गावाच्या जमिनीपासून किमान उंची 900 मीटर इतकी आहे ह्या शिखराची आणि ओव्हरऑल जी उंची आहे ती 1600 मीटरपेक्षा जास्त आहे. ॲज पर that board खालती जो लिहिलेला आहे. बऱ्याच ठिकाणी थोडी वेगळी वेगळी पण मला वाचनात आली. किमान 1600 मीटरच्या वरती पकडा तुम्ही.
काय? हा, हो.
अश्विनी दमलीस काय? होय का? चालशील ना?
हो, चालेल.
<laughs> चला, बरंच वरती चढून आलेलो आहोत. अजून बरंच अंतर कापायचं सुद्धा आहे मला. बरेच सारे ग्रुपसुद्धा आहेत ह्याच वाटेवर. ए सूर्योदय व्हायला लागले, चला. ते बघ तिकडे,
टाइम आहे भाऊ अजून.
तिकडे बघ.
दिसतंय मला पण टाइम आहे.
हां
2 मिनिटं थांब.
हां हां नाही नाही, ये या साईडला आरामात ये.
नको
हां,
हे छोट्या पायऱ्या नको.
तर आता इकडच्या पायऱ्या चालू झालेल्या आहेत आणि
सूर्योदयाचा थांबताय.
दगडी ह्याच्या आहेत, दगड म्हणजे दगडांच्या पायऱ्या आहेत.
6 वाजून 1 मिनिट आहे.
सो आता इथून पुढे ह्याच आहेत. शेवटपर्यंत ह्याच आहेत का पायऱ्याच आहेत का अशा शेवटपर्यंत?
पायऱ्या जिना खालून कसे आले तसे.
म्हणजे शिखरापर्यंत हेच आहे का, पायऱ्याच आहेत का?
नाही.
नाही, ओके चला मग.
चढ उतार पण आहे.
अजून किती वेळ लागेल? 1.25 तास. चल तर आता ही इथे लागलेली पहिली लोखंडाची शिडी आहे. ओ हो हो, पायऱ्या जरा बघत बघतच गेलं पाहिजे राव. ओ भाईसाहेब, एका हातात कॅमेरा आणि एका हातात लाईट. ही दुसरी लोखंडाची शिडी आहे. खूप बाबा पळत पळत आलं, दम लागला आता. ही शिडी आहे. तिकडे क्लाउड फॉर्मेशन व्हायला लागलेलं आहे आणि सूर्योदय होईल काही वेळातच. सो त्याच्यामुळे वेळेत वरती पोचायला पाहिजे. ते बघा, या गोप्रोमध्ये आता जास्त दिसत नाही आहे क्लिअरली, जे डोळ्यांना दिसतंय ना, लय भारी आहे राव, लय भारी क्लाउड फॉर्मेशन झालं आहे, जबरदस्त. परत चढून आलेलो आहे. इथे काही कुत्रे झोपलेले आहे, समोर क्लाउड फॉर्मेशन होतं आणि मी तिसऱ्या शिडीजवळ पोचलो लोखंडाच्या, ऑलमोस्ट जवळ आलो आहे, थोडं असं अजून. चला जाऊया.
रेकॉर्डिंग बंद करतो कारण सुरक्षितरित्या मला वरती जायचं आहे. दोन्ही एका हातामध्ये लाईट आहे, एका हातात कॅमेरा आहे, सो बॅलन्स करणं थोडं अवघड होतं. चल, एवढा वेळ लागला मला ह्या हाईटवरती पोहोचायला. आणि तिकडे वरती लिहिलं आहे 1360. सो हे माझं अमेझफीटचं टी-रेक्स आहे आणि याच्यामध्ये दाखवतं ही एवढी हाईट आहे आणि मी एवढ्या वेळामध्ये पोहोचलेलो आहे. समोर क्लाउड फॉर्मेशन झालेलं आहे, म्हणजे ढग आलेले आहेत ॲक्च्युली, आणि तिथे खूप सारे ढग जमा झालेले आहेत. पुढे तिकडे पवनचक्क्यासुद्धा दिसत आहेत मला. हे गोप्रोमध्ये खूप लिमिट्स असल्यामुळे मी तुम्हाला नाही दाखवू शकत आता काय मी बघतोय, बट जे मला डोळ्याने दिसतंय ना ते खरंच खूप चांगलं आहे, ऑसम आहे राव, एक नंबर आहे. सो आता आम्ही इकडे कॉफी बनवणार आहे, प्लस मॅगीसुद्धा बनवणार आहे, कारण नाश्ता काही केलेला नाही आहे. गॅस वगैरे सगळे घेऊन येतो आणि हे पण असतं आपल्याबरोबर. सो बरेच सारे पैसे वाचतात, बजेटमध्ये ट्रेक होऊन जातो आपला. इकडे आता एक चूल मांडायची चालू आहे, त्याच्यावरती मॅगी बनवायची आहे. तर कुशल तिकडे चूल हे करतो आणि बाकीचे काट्या वगैरे जमा करतात. मी गॅसवरती आता कॉफी बनवेल. सो फायनली कॉफी तर झालेली आहे, बिस्किट आणलेलं ते खातो आणि आता तिकडे मॅगी तयार होते.
अजून एक दोन पोरे आणायला पाहिजे होत्या.
सो ती तयार झाली ती पण खाऊ. आता मॉर्निंगच्या वाजलेले आहेत 6:45 आणि अजून बराच वेळ आहे आमच्याकडे.
भाई मॅगी नाही बनवते आपण,
अजून आम्ही टॉपला नाही गेलेलो, नाश्ता करेल त्याच्यानंतर जाईल, कारण आम्ही इथे होतो तोपर्यंतच सनराईज झाला होता. वरती जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेऊ, त्याच्यानंतर परत खालती
पान लागणार आता
दोन
उतरू आणि बघूया, कारण बराच वेळ राहणार आहे आमच्याकडे.
नाही याच्यात माझ्याकडे पण आहे याच्यात.
सो विचार करतोय की आजूबाजूला एक दोन स्पॉट आहेत ते सुद्धा कव्हर करेल. आणि चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ह्या व्हिडिओला आणि शेअर नक्की करा. भावानू काय झालं रेसिपीमध्ये, काय आपल्याकडे आता मॅगीच्या ह्याच्यात? त्याच्यामध्ये
संपलं संपलं.
सोया मॅगी आहे.
सोयाबीन आहे, सोयाबीन टाकलेलं आहे, त्याच्यानंतर शेंगदाणे आणि बरेच सारे मॅगीचे प्रकार आहेत, ते सगळ्यांना एकत्र केलेलं आहे.
सोया मॅगी, सोया मॅगी, आटा मसाला, नॉर सुपे नूडल्स, नॉर्मल मॅगी भाजी मसाला.
त्याला शेंगदाणे दिसले त्याच्यात टाकलेले, वाटाणे नाही दिसले मला.
<laughs> आता टेस्ट कशी लागणार आहे माहिती नाही मला.
टेस्ट आहे की
9:45 झालेले आहेत आणि झोप नव्हती झाली, त्याच्यामुळे मस्तपैकी निवांतमध्ये त्या तिथे झाडाच्या खालती झोपलो होतो. म्हणजे एक छोटंसं नॅप घेतला आणि एनर्जी फुल रिस्टोअर झाले. आता लांब लांबच्या ज्या डोंगर रांगा आहेत त्या क्लिअरली दिसायला लागलेल्या आहेत इथून. तर वरती जाऊन अजून बघतो की प्रदेश कुठपर्यंत दिसतोय आणि आजूबाजूचे किती किल्ले नजरेस पडत आहेत. तुम्हाला वाटेमध्ये बऱ्याच ठिकाणी असे मार्किंग्स भेटतील आणि सरळ सरळच वाट आहे, जास्त तुम्हाला कुठे जायचं नाही आहे. खालीपर्यंत तुम्हाला जसं टायमिंग दाखवलेलं 10:15मध्ये आलेलो, पण मी शेवटच्या पॅचमध्ये थोडंसं पळतच आलो आहे असं म्हणाला तरी काय हरकत नाही आहे. आणि हा पॅच मुद्दामून ठेवला होता कारण आम्ही नाश्ता केला पण थोडंसं आराम केला आणि आता वरती चाललं. सकाळी खूप जास्त गर्दी होती राव, आता थोडं रिकामं झालेलं आहे. तर आपण आता इकडून आलेलो आहोत आणि हा इकडे बोर्ड आहे. सो इकडे थोड्याफार सूचना दिलेल्या आहेत त्यांनी, कोण जाऊ शकतं कोण नाही जाऊ शकत वगैरे वगैरे. आणखीन
ते इथं आल्यावर ते वाचायचं आहे घरात.
इकडे आहे ही विहीर आहे जुन्यातली आणि ही एवढीच आहे. कदाचित हे पाण्याचं एक टाका असावं, त्याच्यावरती हे बांधलेलं कठडा वगैरे. जुन्यातली विहीर आहे ही पण. आणि तिथं बोर्ड आहे पाणी जपून वापरा. हा एकुलता एक सोर्स आहे पाण्याचा. इकडे हॉटेल्स वगैरे, तुम्हाला जेवणाची वगैरे सोय करायची असेल राहण्याची तरी ते होईल. हा बघ इकडे कॅम्प वगैरे म्हणजे टेंट वगैरे सुद्धा आहे.
इथला छोट्या
शुभम मित्रा, कसं वाटतंय तुला एवढं वरती येऊन?
सकाळचा अनुभव एकदम मस्त होता.
हां अश्विनी, तुझं काय म्हणणं आहे, कसं वाटतंय तुला?
खूप मस्त वाटतं. सकाळचा व्ह्यू पण एकदम मस्त होता.
ओके,
स्पेशली
पहिल्यांदा आलेस ना तू पण?
स्पेशली मी तसे हां मग
हां, सगळेच पहिल्यांदा आले.
तर सकाळची मॅगी, उत्कृष्ट दर्जाचे मसाले होते आमच्याकडे.
हा वा वा, मजा आली खाऊन, चांगली झोप पण.
तुम्ही घरी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
हो,
सोया मॅगी.
सोया मॅगी.
हां,
तू तिकडनं का चालले? इथून जाऊया.
2-3 रस्ते दिसतात, इकडून पण आहे, मधून पण आहे, तिकडून पण आहे.
मग इथून वरून जाऊया.
समोर ती तिथे दिसते ती शिडी आहे सरळ डायरेक्ट माथ्यावर जाण्यासाठी, आणि ही इकडून एक अशी आहे, पण आम्ही आता डायरेक्टली माथ्यावरती जायचं ठरवलं आहे. सो सरळ सरळ जाणार आहे. एक नंबर नजर आहे ना.
इथून नाही जाऊ शकत का आपण?
हां, जाऊ शकतो, चल.
इथून नाही जाऊ शकत का? एवढा वरनं का जाऊ?
भावा नका येऊ इकडून, लय हलते.
लय हलते.
हो हे बघ.
बरोबर वाटते रे. पायडा बघत बघत जा.
भावानो नका येऊ.
सीडन असेल तेव्हा कसा असेल?
काय फिरून यायचं फक्त वरती चढत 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 चढत.
फायनली आलो वरती बाबा.
80 पायऱ्या चढलो.
इकडून वरती आल्यानंतर इथं माथ्यावरती देवीचं मंदिर आहे, kalsubai. आणि इथून 360चा व्ह्यू दिसतो एकदम जबरदस्तवाला, जो मॉर्निंगला आम्ही मिस केला, बट आता तुम्हाला दाखवतो मी. एक नंबर व्ह्यू आहे. हो भाई साहब, ठीक आहे. हा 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 सुख आहे राव, जबरदस्त. मॉर्निंगमध्ये इकडे जे क्लाउड फॉर्मेशन होतं ना ते एक नंबर असणार आहे. अजूनही तुम्ही बघू शकता समोर बरेच सारे ढग आहेत, त्या साईडला सुद्धा आहेत. वा, सह्याद्रीमध्ये फिरायची मजाच वेगळी आहे राव. भावा पैसा वसूल हा?
दिले नाही अजून मी तुला.
<laughs> तरी पण वसूल झालं.
झालं का मग संपलं?
हा, हिशोब क्लिअर.
हिशोब क्लिअर सगळ्यांचा?
हा हा समोर जे ढग आहेत ते बघा, एक नंबर.
मनातून पळत पळत जाशील तू आणि गाडी.
<laughs> चावी माझ्याकडेच आहे.
बराच वेळ इथे विश्रांती घेतली आणि सह्याद्रीची पूर्ण डोंगर रांग आहे ती निहाळली. खरंच खूप भारी आहे. इकडे अशा उंच ठिकाणी आल्यानंतर जो प्रदेश दिसतो ना तो खरंच खूप भारी आहे. आणि जायची इच्छा तर होत नाही आहे, पण आता जावं तर लागणार आहे. आणि येताना तुम्हाला पूर्ण जी वाट आहे ती मला दाखवता आली नव्हती काय आहे कशी आहे, पण आता जाताना चांगलं ऊन आहे तर मी ट्राय करेल मॅक्सली तुम्हाला शो करायला की कशी वाट आहे काय आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल सो सगळीकडे मार्किंग आहेत प्रॉपरली, त्यामुळे तुम्हाला जास्त काही त्रास होणार नाही आहे. तुम्ही इझिली इथपर्यंत पोहोचाल. आणि एक 2 ते 2.5 तास इनफ आहेत वरती यायला आमच्या स्पीडनुसार तरी. जर तुम्ही स्लो जरी आलात तरी 3-3.5 तासामध्ये आरामात पोहोचाल. हे आहे इथलं मंदिर. हा आपला 360 कॅमेरा आहे. याचा 360चा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा लवकरच येणार आहे चॅनलवरती. सो त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्टे ट्यून फॉर that. तुम्हाला नक्कीच तो एन्जॉय करायला भेटेल. तिकडे रतनगड आहे, इकडे सांदन व्हॅली आहे आणि बरेच सारे किल्ले आहेत त्या साईडला सुद्धा आहेत. सो आणि खूप मोठा परिसर इथून दिसतोय. एकदा तरी नक्की व्हिजिट करायला हवी तुम्ही kalsubai ला. Maharashtra तला सर्वोच्च शिखर आहे त्या मानाने. इकडे जो व्ह्यू असतो मॉर्निंगचा जबरदस्तवाला. सो एकदा तरी नक्की या. तर मॉर्निंगला आपण इथून स्टार्ट केलं होतं आणि याच मंदिराच्या बाजूने वरती वाट जाते आणि हा मुख्य रस्ता आहे जो आपल्याला पार्किंगपर्यंत घेऊन जातो. खाली तुम्ही गावामध्ये आला तर तुम्ही पार्क करू शकता गाडी. तुम्हाला गावाच्या बाहेर पार्क करण्याची काही एक गरज नाही आहे. पूर्ण ह्या मंदिरापर्यंत किंवा त्या ग्रामपंचायतपर्यंत तुम्ही गाडी घेऊन येऊ शकता. फक्त पार्किंगचे जेवढे पैसे असतील ते तुम्हाला पेड करावे लागतील, एवढंच आहे, बाकी काय नाही. फायनली kalsubai चा जो ट्रेक होता तो कंप्लीट झालेला आहे आणि आम्ही kalsubai च्या इथून थोडंसं पुढे आलेलो आहोत. तर आम्ही जिकडे आलेलो आहोत ते आहे सर्व तीर्थ ताकीद आणि इकडे जटायू जे आहेत त्यांचं मंदिर आहे.
चटणी सोबत खा, मस्त लागतं.
सो हा परिसर दिसत असेल तुम्हाला. आणि आम्ही इकडे आता जेवायला बसलो.
नाही लागत आहे ना खराब.
सो ह्याचा मी काय वेगळा असा व्हिडिओ नाही बनवणार आहे.
देव आहे ना आपल्याकडे.
इकडे शांतता आहे त्याच्यामुळे आम्ही इकडे जेवायला बसलो. फक्त यायचं होतं, दर्शन घ्यायचं होतं. सो ते आता घेईल आणि इथून निघून जाईल. बाकी तुम्हाला kalsubai चा ट्रेक कसा वाटला, याच्यावर संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा.
खराब झाले खरंच. मला तर नाही लागली बाबा.
आणि जर आवडला असेल व्हिडिओ आणि जर व्हिडिओ आवडला असेल सो प्लीज याला लाईक करा, शेअर करा नक्कीच.
कांदा घे. घे.
कांदा कालपासून.
आणि चॅनलवरती नवीन असेल सो प्लीज सबस्क्राईब करा. आणि आपले जे इंस्टाग्रामचे हँडल्स आहेत, भटकंतीचं सुद्धा आहे आणि माझंसुद्धा आहे, सो त्यांना इंस्टाग्रामवरती फॉलो करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.